रोज रोज तेच तेच काम करून आपण खरंच कंटाळतो. रुटीन म्हणजे आपल्याला बोरिंग वाटतं. पण खरं सांगू का, हे रुटीन जेव्हा आपण रिच्युअलमध्ये कन्वर्ट करू ना, त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की त्याचे किती फायदे आहेत. काय फरक आहे रुटीन आणि रिच्युअलमध्ये? रिच्युअलमध्ये असं काय आहे ज्याने आपल्याला मानसिक समाधान, स्वास्थ्य हे वाढणार आहे? हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे सिसोदे. आज आपण समजून घेऊ की हे rituals नेमके काय आहेत. कारण संशोधन असं सांगतं की जर आपण rituals करत असू तर त्याचे आपल्याला सकारात्मक परिणाम दिसून आलेले आहेत. म्हणजे आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढलेलं आहे, चिंता कमी झालेली आहे, त्याच्यानंतर कॉन्फिडन्स लेवल वाढलेले आहेत, जीवनात एकूणच पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे. काय आहेत हे rituals? Rituals पूजा करणं, आरती करणं, देवाधर्माचं करणं म्हणजेच rituals नाहीये. Rituals म्हणजे आपण जे काही काम करतो आहोत त्या कामाला काहीतरी भावनिक आधार आहे, असं जे काम आहे ते म्हणजे rituals. म्हणजे बघा, आपण रोज रुटीन मध्ये गोष्टी करतो, सकाळी उठतो, आवरतो, ऑफिसला जातो, जे घरी असतात ते घरातली कामं करतात, विद्यार्थी शाळेत जातात, अभ्यास करतात. हे एक आपलं रुटीन सेट आहे, म्हणजे ती सवय झालेली आहे. पण यालाच आपण rituals मध्ये कसं कन्वर्ट करू शकतो? मी जे काम करते आहे ना, त्यामागचा अर्थ काय आहे, का करते आहे, हे जेव्हा आपल्या लक्षात येतं, त्याला काहीतरी भावनिक आधार जेव्हा असतो त्यावेळेला ते रिच्युअल होतं. स्वतःच तयार होतो आहे, पटपट आवरतोय, कपडे चांगले घालायचे म्हणून घालतोय, पण त्याच्या मागे रिच्युअल काय असू शकतं की मी माझ्या स्वतःकडे शांतपणे बघणं, मी तयार झालेली आहे आणि मी छान दिसते आहे असं स्वतःला सांगणं, आणि एक दीर्घ श्वास घेऊन सगळं छान आहे हे सांगणं. काय झालंय, भरभर आवरणं हा एक भाग झाला. आपण आवरतोय, आरशात बघतोय, स्माइल करतोय आणि निघतोय, ही झाली आपली सवय. त्यालाच आपण रिच्युअल मध्ये कसं केलंय, आपण आवरलंय, आपण स्वतःकडे बघितलंय, आपण स्माइल केलंय, आपण स्वतःला सांगतो की सगळं छान आहे, छान दिसतंय, आणि एक भावनिकता किंवा फिलिंग्स त्याला अटॅच केलंय आणि मी छान आहे हे जे आपलं मोठं सेल्फ इम्प्रुव्हमेंटचा भाग आहे ना, त्याला आपण अटॅच केलंय. म्हणजे आपल्या लक्षात येईल की फक्त कृती करणं, करत राहणं हे आपलं रुटीन झालं, ती आपली सवय झाली. पण त्याला जेव्हा आपण का करतो आहे आणि त्याला भावनिक जोड दिली आणि आपल्या कुठल्या तरी सेल्फ इम्प्रुव्हमेंट किंवा मोठ्या हायर सेल्फशी जेव्हा आपण जोडतो आहोत तेव्हा ते रिच्युअल झाले. मग अशा अनेक गोष्टी असू शकतात. ज्या घरात आहेत, स्वयंपाक करताना भरभर फोडणी टाकणं, त्यापेक्षा आपण काय होतंय फोडणीत नेमकं, मला माहिती आहे हे ऐकायला खूप मजेशीर वाटेल, पण जेव्हा आपण करूत ना, जे जे म्हणतात ना की हातामध्ये स्वाद आहे, का आहे? कारण त्यावेळेला ते रिच्युअल म्हणून केलं जातं. कदाचित हे आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की भंडाऱ्यातलं जेवण, हं, प्रसादाचा शिरा, आणि साधा केलेला शिरा यात फरक असतो. का फरक असतो? कारण that is a ritual. त्याच्यात भावना जोडल्या गेलेल्या आहेत. संशोधन असं सांगतं की आपण ज्या भावनिकतेने गोष्टी करतो, ज्या काने आपण गोष्टी करतो, त्याचा परिणाम ते जे कार्य आपण करत असतो त्यावरती होत असतो. कारण जेव्हा मी रिच्युअल म्हणून एखादी गोष्ट करते ना, त्यावेळेला माझ्या मेंदूमध्ये डोपामाइन सिक्रेट होतं. म्हणजे आता असं म्हणू की आजी म्हणत होती म्हणून नाहीये, तर सायन्स बॅक्ड संशोधन झालेले आहे जे सांगतं की मेंदूमध्ये जेव्हा तुम्ही रिच्युअल्स करता त्यावेळेस डोपामाइन सिक्रेट होतं आणि डोपामाइन हे पॉझिटिव्ह गोष्टींचाशी कनेक्टेड आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, माझं जे रुटीन आहे त्याला रिच्युअलमध्ये कन्वर्ट करता येईल का? शंभर टक्के करता येणार आहे. सुरुवात आपण एका रुटीननी करूया, एका कामाने सुरुवात करूया. जसं मी म्हणाल की मी तयार होतीये, आपण सगळेच जण तयार होतो कधी ना कधी. मग हे तयार होत असताना रोजचं सकाळचं तयार होणं आहे, आंघोळ वेणी घालणं असेल, केस विंचरणं असेल, त्या सगळ्यामध्ये मी का करतीये हे आणि त्याचा आणि माझ्या हायर सेल्फचा काही कनेक्शन आहे का, हे मी जोडलं पाहिजे. म्हणजे आपण त्याला सोपं करूया, तीन टप्पे करूयात त्याचे. आपण जे रुटीन आहे त्याला आपण कन्वर्ट करण्यासाठीचे तीन टप्पे करूया. पहिला जो टप्पा आहे त्याला इंटेन्शन जोडा, उद्देश जोडा की मी का करतीये. म्हणजे मी जर केस विंचरत असेल तर मी का विंचरतीये, मी स्वयंपाक करते तर मी का करतीये, मला त्याला काय केला, मी उद्देश जोडला, नंबर वन. नंबर टू, मला जाणीवपूर्वक त्याच्याकडे लक्ष द्यायचंय. म्हणजे न बघता सुद्धा आपण अनेक गोष्टी घरामध्ये आणि बाहेर करतो, तसं न करता इंटेन्शन कळालंय त्याच्याकडे मी जाणीवपूर्वक लक्ष देते की मी कसे केस विंचरते, माझा हात कसा जातो आहे, किंवा मी स्वयंपाक करते किंवा मी गाडी चालवती आहे, मी कसं करते. इंटेन्शन झाल्यानंतर जाणीवपूर्वक मी लक्ष द्यायचंय. तिसरं, मला त्याला अर्थ जोडायचा आहे. मी जे काही करत आहे त्याचा आणि माझ्या हायर सेल्फचा किंवा माझ्या स्वचा कसं कनेक्शन आहे, त्याला मी जर अर्थ जोडला तर मी जे काही काम करते ना ते रुटीनचं रिच्युअलमध्ये कन्वर्ट होणार आहे. असा कुठला तरी एक रुटीन आपण सुरुवात करूया ज्याला आपण रिच्युअलमध्ये कन्वर्ट करू, किंवा तुम्ही रिच्युअल करत असाल तर ते कोणतं आहे त्याकडे लक्ष द्या. आता हे केल्यानंतर फायदे काय होणार आहेत? तर पहिला जो फायदा आहे तो आपले जे इमोशन्स आहेत ते रेग्युलेट होतात. इमोशन रेग्युलेट करण्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. रुटीन सेट पेक्षा रिच्युअल सेट करा. दुसरं, माझं फोकस वाढणार आहे, माझं कॉन्सन्ट्रेशन वाढणार आहे. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्यामध्ये लवचिकता येणार आहे, रेझिलियन्स येणार आहे. हे रेझिलियन्स अत्यंत महत्त्वाचा. आपला दिवस अनेक छोट्या छोट्या क्षणांनी भरलेला आहे. हे जे छोटे छोटे क्षण आहेत ना तेच आपलं आयुष्य ठरवतात की आपण कसे आहोत, आपलं मन कसं असणार आहे. त्यामुळे एक क्षणभर थांबा, खोल श्वास घ्या, त्याचा अनुभव घ्या आणि लक्षात आपल्या येईल की जीवन सुंदर आहे. हेच आपलं रिच्युअल असू शकतं. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की ह्याला लाईक करा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना याचा फायदा होईल असं वाटत असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.